आणि आनंद दिघे या दोघांचाही फोटो नव्हता, तर त्याच्यावर भाजपच्या नेत्यांचा फोटो होता, त्याच्यावर शिवसेनेच्या नेत्यांचा फोटो होता, म्हणजे उदय सामंत असतील, दीपक केसरकर असतील, यांचे सुद्धा त्याच्यावर फोटो होते आणि अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे सुद्धा होते. सो बेसिकली महायुतीतले महत्वाचे नेते अगदी राज ठाकरे असतील, महादेव जानकर असतील, या सगळ्यांचे फोटो होते. पण त्याच्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो का नाही यावर आक्षेप जो आहे तो तिथल्या स्थानिक शिवसैनिकांनी घेतलेला होता आणि परवा ही करत त्यांनी भूमिका घेतलेली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही आता राणेंचा प्रचार करणार नाही. अर्थात ह्या भूमिकेने काही फार मोठं स्वरूप घेतलं असं नाहीये किंवा लगेच उदय सामंत, दीपक केसरकर, तिथनं येणारे जे महायुतीतले शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी काय अशी भूमिका घेतलेली नसली तरी सुद्धा स्थानिक पातळीवर शिवसेनेची ही साथ आपल्याला मिळाली नाही. बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो नाही म्हणून स्थानिक शिवसैनिक जर दुखावत असेल, परिणामी मतदार जर दुखावणार असेल तर ही सुद्धा रिस्क घेऊन आपल्याला चालणार नाही असं कुठेतरी भाजपला वाटलेलं आहे का? कारण की आता जे नव्यानं पोस्टर रिलीज करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे या दोघांचेही फोटो आपल्याला राणेंच्या बॅनरवर पाहायला मिळतात आणि म्हणून ही चर्चा करणं गरजेचं आहे. तुमची सुद्धा याच्यावरची मतं आणि प्रश्न असतील तर तुम्ही जरूर टाका. खास करून तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गातले असाल तर तुम्हाला ग्राउंड लेवलवर काय दिसतंय हे सुद्धा तुम्ही तुमची मतं निरीक्षणं मांडू शकता. पण मला साहिल सरांकडे समजून घ्यायचं, सर आपण ते पोस्टर दाखवतोय त्याच्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आता झळकलेला आपल्याला पाहायला मिळतोय, तो फोटो राणे यांच्या बॅनरवर दिसणं याच्याबद्दल तुम्ही सगळ्यात पहिले कसं अनालिसिस कराल?
मला सगळ्यात इंटरेस्टिंग आणि आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की अजून या गोष्टीवरनं मुद्दा कसा नाही सुरू झालाय की आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांचा एकाच साईजचे फोटो त्याच्यामध्ये दिसत आहेत आणि मोदींचा फोटो त्या दोघांपेक्षा सुद्धा मोठा आहे. आनंद दिघेंचा मी समजू शकतो, पण बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीमध्ये एका बाजूला शिवसेना UBT असा प्रचार करत असतं की कसं मोदी त्यांच्यासमोर झुकले होते, अर्थात तो काळ वेगळा होता. बाळासाहेबांबद्दल भाजपतल्या अनेक नेत्यांना, खास करून तरुण नेत्यांना खूप आदर होता आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीची त्यांची भेट झाली असेल तर त्यात काय आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. 2004 च्या साली घडलेल्या गोष्टी आपण 24 मध्ये कंपेअर करायची काही खरं गरज नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी जात नाही. पण मुळात मुद्दा असा आहे ना की एक वर्तुळ पूर्ण झालाय, काव्यगत न्याय म्हणूया त्याला आपण. मगाशी यांनी उल्लेख केला, हनुमंत मोहितेंनी त्याचा उल्लेख केला, पण एक वर्तुळ पूर्ण झालं, एक राजकारणामधलं एक कंप्लीट सर्कल पूर्ण झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. 2005 मध्ये बाळासाहेब ठाकरेंची थेट पंगा घेऊन narayan rane शिवसेनेतनं बाहेर पडले, किंबहुना बाळासाहेबांच्या भाषेमध्ये त्यांना हकलून दिलं गेलं शिवसेनेतनं, कारण बाळासाहेब कधी शिवसेनेतनं कोणाला काढायचे नाहीत, त्यांना हकलून द्यायचे. आणि त्यांची पद्धत अशी होती की त्यांना सभेमध्ये या गोष्टी डिक्लेअर करायची फार सवय होती, त्याच्यामुळे किंवा मिटिंग्समध्ये मोठ्या, त्याच पद्धतीने राणेंचा डिसिजन किंवा त्यांची घोषणा सुद्धा कार्यकर्त्यांची बैठक रंगशारदाला बँड्राला बोलवून त्या पद्धतीने करण्यात आली होती. त्यानंतर अनेक दिवसपर्यंत narayan rane हे अत्यंत शांतपणे त्याच्यावरती प्रतिक्रिया देत होते, खास करून बाळासाहेबांवरती त्यांची प्रतिक्रिया होती. त्यांचा पूर्ण अटॅक हा उद्धव ठाकरेंवरती होता, काही प्रमाणामध्ये मिलिंद नार्वेकर वरती त्यांचा अटॅक होता, सुभाष देसाईंवर त्यांचा अटॅक होता. पण हळूहळू हळूहळू जेव्हा एखाद्याला सवय पडायला लागते ना, की आता जसं आपण पवारांच्या बाबतीत बघितलं, सुरुवातीला पवारांबद्दल कोणी बोलायचं नाही, नंतर आपण बघतोय की आता अजित पवार गटाचे लोक हे पवारांबद्दल सुद्धा हळूहळू त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आदरणीय पवारसाहेब म्हणून सगळे अटॅक आरोप त्यांच्यावरती ते करू शकतात. ही गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे त्याच्यामध्ये. तर आता त्याच्यामुळे कसं आहे ना की त्यांना धृतराष्ट्र आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी हळूहळू बोलायला सुरुवात केलीच होती त्यावेळेस. त्यामुळे आता ही गोष्ट बघणं फार इंटरेस्टिंग असणार आहे की आता जो फोटो त्यांना वापरायला लागतोय त्यावरनं शिवसेनेची कॅम्पेन काय होईल. आणि एक गोष्ट त्याच्यामध्ये महत्वाची ज्याच्यावरती आपल्याला चर्चा करायला पाहिजे की हे फक्त शिंदेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला म्हणून हा फोटो वापरला जातोय की खरोखरच भारतीय जनता पार्टीला वाटतं की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये या फोटो वापरल्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला हे कन्फ्युजन लोकांच्या मनात क्रिएट करावंच लागेल की नक्की शिवसेना कोणाच्या बाजूने आहे. कारण या सीटवरनं सुद्धा शिवसेना वर्सेस भारतीय जनता पार्टी असा संघर्ष झालेला होता यापूर्वी सुद्धा, आणि म्हणजे ही सीट दोघांनाही हवी होती त्याच्यावरनं. आणि आपण माझ्या अनेक चर्चांमध्ये मी ही गोष्ट सांगितलेली आहे की 1991 नंतर 2024 पर्यंत पहिल्यांदाच या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण दिसणार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये जर narayan rane कॅम्पेन करत असतील, जे बाळासाहेबांचे जुने शिलेदार, आणि ते कॅम्पेन करत असताना त्यांच्याबरोबर धनुष्यबाण पण नाहीये आणि तो धनुष्यबाण नसताना तुम्हाला कॅम्पेनही करायची आहे आणि समोर आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की त्यांना तो फोटो वापरल्याशिवाय पर्याय नाहीच आहे. ही गोष्ट त्याच्यामधनं स्पष्टपणे दिसते. अनुषा.
त्या फोटोवरचा क्रम फार महत्वाचा ठरतो, कारण की आजकाल कुठल्या क्रमाला फोटो लावण्यात आलेला आहे, कुठल्या साईजचा फोटो लावण्यात आलेला आहे, याच्यावरनं सुद्धा कार्यकर्ते दुखावतात, कार्यकर्ते एकमेकांना डिवचतात सुद्धा. म्हणजे मला लक्षात आहे की ज्यावेळेला कल्याण डोंबिवलीमधल्या शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया येत होत्या, दोन्ही शिवसैनिक जेव्हा एकमेकांसमोर होते त्यावेळेला सुद्धा ते एकमेकांना हेच डिवचत होते की तुमच्या बॅनरवर फोटो केवढूसा लावलाय तो बघा, की मोदींचा फोटो तुम्ही मोठा लावताय आणि बाळासाहेबांचा एवढूसा लावताय. म्हणजे जसं एका बाजूने बोललं जातं की सोनिया गांधींसोबत उद्धव ठाकरे यांचा फोटो लागतो, तसं दुसऱ्या बाजूने हे हिणवलं जातं की तुम्ही मोदींचाच शेवटी चेहरा वापरताय ना, तुम्ही थोडी बाळासाहेब ठाकरेंचा वापरताय किंवा मोदींचा मोठा फोटो लावताय, बाळासाहेब ठाकरेंचा छोटा लावताय. हे एकमेकांना स्थानिक पातळीवर ते डिवचताना पाहायला मिळतात. अर्थात त्या प्रतिक्रिया तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर गेलात तरी तुम्हाला ऐकता येतील, जर एखाद्याला त्याच्यावर विश्वास बसत नसेल तर. पण तिथे सुद्धा आपण पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सगळ्यात मोठा फोटो त्या बॅनरवर आहे. अर्थात narayan rane आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या सगळ्या फोटोजमध्ये मोठी साईज कोणाच्या फोटोची असेल तर ती त्या दोघांची आपल्याला पाहायला मिळते. सोबत नरेंद्र मोदी यांच्या फोटोखाली खरं तर रवींद्र चव्हाण आहेत, दीपक केसरकर आहेत आणि सोबत उदय सामंत आहेत. हे तिन्ही नेते महत्वाचे ठरतात, कारण रवींद्र चव्हाण हे तिथले पालकमंत्री आहेत. ते जरी असले डोंबिवलीचे आमदार तरी आहेत ते तिथले पालकमंत्री. दीपक केसरकर हे त्यांना म्हणजे हे स्विच झालेलं होतं खरं तर, की दीपक केसरकर हे खरं तर तिकडनं येतात पण त्यांना ते पालकमंत्रीपद मिळालं नाही, त्यांना मुंबईतलं मिळालं आणि रवींद्र चव्हाण यांना तिकडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. पण केसरकर आणि आता राणे यांची सुद्धा दिलजमाई झालेली आहे. आपल्याला ते एकमेकांसोबत प्रचारात सुद्धा पाहायला मिळतात. आणि अर्थात उदय सामंत की जे तिथले सुद्धा एक स्थानिक आमदार आहेत, महाराष्ट्रातले मंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे या तीन नेत्यांचे महत्वाचे फोटो पाहायला मिळतात. बाजूला जर आपण पाहिलं तर त्या बाजूच्या फोटोजमध्ये क्रमशः जर पाहिलं तर त्याच्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय आहेत, श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत, अटल बिहारी वाजपेयी आहेत आणि मग बाळासाहेब ठाकरेंचा फोटो येतो, मग आनंद दिघेंचा फोटो आहे आणि त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाण यांचा सुद्धा फोटो हा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचे जे जे प्रमुख नेते, महत्वाचे नेते लावण्यात आलेले आहेत त्या पद्धतीने, म्हणजे अर्थात जनसंघांच्या नेत्यांपासून इथे फोटो लावण्यात आलेले आहेत.
अडवाणी नाही आहेत त्याच्यात, म्हणूनच म्हटलं अडवाणी नाही दिसत आहेत.
आणि
आणि बाळासाहेबांचं खरं तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना, भाजपमध्ये त्यांचं सगळ्यात जास्त सख्य कोणाबरोबर होतं तर ते अडवाणींबरोबर होतं. म्हणजे ऑफकोर्स प्रमोद महाजन, त्यांचा पण फोटो नाहीये खरा, पण तरी सुद्धा अडवाणींबरोबर त्यांचं अटल बिहारी वाजपेयींपेक्षा पण जास्त सख्य होतं, पण त्यांचा फोटो तिकडे दिसत नाहीये.
नाही, इंटरेस्टिंगली याच्यामध्ये किरण सामंतांचा सुद्धा फोटो लावण्यात आलेला आहे. म्हणजे मी जे क्रमशः पाहतो ते खाली नड्डांचा फोटो आहे, शहांचा, तावडेंचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, फडणवीस आहेत, अजित पवार, रामदास आठवले, मग राज ठाकरे येत आहेत, मग बावनकुळे येत आहेत, मग सुरेश प्रभूंचा सुद्धा फोटो आहे की जे तिकडनंच येतात, खासदार राहिलेले आहेत, ते सुद्धा मंत्री राहिलेले आहेत, महादेव जानकर आहेत, नितेश राणे, निलेश राणे या सगळ्यांचे फोटो आपल्याला पाहायला मिळतात, निरंजन डावखरे आहेत, सगळ्यांचे फोटो आहेत आणि किरण सामंत यांचा सुद्धा फोटो इथे आपल्याला पाहायला मिळतो, राज ठाकरेंचा फोटो इथे आहे.
राज ठाकरे नाही आहेत.
तर या सगळ्या फोटो जे आहेत ते आपल्याला इथे पाहायला मिळतात. मला तेच यायचं आहे की narayan rane हे नेते जर आपण पाहिले तर ते काही असे बॅकफूटवर येणं किंवा मागे येणं, नमतं घेणं वगैरे हे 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 त्यांच्या ह्याच्यात दिसत नाही. पण इथे हे का महत्वाचं ठरतं बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो ऍड करणं, आणि ते सुद्धा असं नाहीये की एकनाथ शिंदेंनी नाराजी व्यक्त केली किंवा दीपक केसरकर असतील, उदय सामंत असतील, यासारख्या कोकणात येणाऱ्या बड्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली, असं काहीच नव्हतं. त्यावेळेला जी शिवसैनिकांची प्रतिक्रिया आली ती फारच स्थानिक पातळीवरची होती. कुठल्याही बड्या नेत्याने त्याच्यामध्ये सुरात सूर मिसळताना किमान इथे तरी दिसून आलेलं नाही असं फारसं, किंवा फार नाराजी व्यक्त केली असं दिसून आलेलं नाहीये. तरी सुद्धा स्थानिक शिवसैनिकांची मागणी ही मान्य करणं हे का narayan rane यांच्यासाठी महत्वाचं ठरतं? जरी म्हणजे कारण की याच्या मागचं हेच महत्वाचं कारण आहे का की शिवसैनिक जे तिथले आहेत, जे युतीसोबतचे आहेत, त्यांना एकदाही किंवा जरा सुद्धा दुखावून चालणार नाही, कारण की ते ऑलरेडी दुखावलेले असू शकतात. ती जागा त्यांची आहे असं ते 5 वर्षांपासून समजत असतील, पण आता आयत्या वेळेला ती जागा त्यांच्याकडे न राहता दुसऱ्याकडे गेलेली आहे, त्यामुळे आणखीन त्यांना दुखावणं हे आपल्याला आपण काय म्हणतो सोयीचं ठरणार नाही, म्हणून सुद्धा ही गोष्ट करताना आपल्याला राणे पाहायला मिळतात का?
हे बघ, कसं आहे की हा मतदारसंघ असा आहे, लोकसभा मतदारसंघ, की तिकडे शिवसेनेचे 4 आमदार निवडून आले होते या मतदारसंघामधनं. केसरकर, राजन साळवी, वैभव नाईक आणि ऑफकोर्स उदय सामंत हे 4 जण होते. त्यापैकी दोघं जण शिंदेबरोबर गेले, दोघं जण शिवसेनेबरोबर राहिले, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाबरोबर राहिले. त्याच्याबरोबर एक एक आमदार भारतीय जनता पार्टीचा ऑफकोर्स नितेश राणे त्या ठिकाणी आहेत आणि शेखर निकम त्या तिथे आहेत. आता या सगळ्यांवरती जर नजर आपण टाकली ना तर राजन साळवी सोडले तर बाकी सगळेजण ना आधी वेगळ्या पक्षात होते, त्यांचं ओरिजिनल मूळ जे आहे ते वेगळ्याच पक्षातलं आहे आणि आता जे दिसत आहेत ते वेगळ्याच पक्षात आहेत. म्हणजे शेखर निकम काँग्रेसमध्ये होते ते राष्ट्रवादीत दिसत आहेत, उदय सामंत राष्ट्रवादीमध्ये होते ते शिवसेना नंतर मग पुन्हा शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेनेमध्ये दिसत आहेत. नितेश राणे तर माहितीच आहे सगळ्यांना की शिवसेना काँग्रेस भाजप असा त्यांचा संघर्ष आहे, म्हणजे प्रवास आहे. वैभव नाईक काँग्रेसमधनं शिवसेनेत आलेले आहेत, केसरकर राष्ट्रवादीमधनं शिवसेनेत आले आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये ना ॲक्च्युअल महाराष्ट्राचं राजकारण सगळं आपल्याला समेटता येऊ शकतं की तिथे सगळ्यांचंच हे सगळं वरखाली आहे, म्हणजे तिथे कोणाचंच काही एका एका ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही, तिकडे सगळ्यांचंच वेगवेगळं आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे ना की तरी सुद्धा बेस कोर त्या मतदारसंघामध्ये काय राहिलाय की पीछेहाट होऊन सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेचं अस्तित्व टिकून राहिलं आणि डिफिकल्टीमध्ये ते अस्तित्व टिकून राहिलं. म्हणजे <coughs> बाळासाहेबांनी अत्यंत ग्राउंडवरती जाऊन म्हणजे अगदी मतदारसंघात जाऊन शेवटचा प्रचार कुठे केला असेल तर तो या मतदारसंघामध्ये केलेला होता 2005 मध्ये. त्यानंतर 2007ला वगैरे काही थोड्या बहुत रॅलीज त्यांनी घेतल्या होत्या, नंतर त्यांची तब्येतच ढासळत गेली, त्याच्यामुळे शिवाजी पार्कची रॅली सोडली तर त्यांनी कधीही कुठल्या ठिकाणी रॅली केलेली आपण बघितली नव्हती. मालवणला त्यांनी शेवटची रॅली केली होती, जी माझी मला जे आठवते त्याच्यानुसार मालवणची त्यांची शेवटची रॅली होती, जिथे त्यांनी जाऊन सांगितलं होतं की मी विनंती करायला आलोय तुमच्यासमोर, तुम्ही नारायण राणेंना हरवा, गद्दाराला हरवा वगैरे. आणि ती विनंती मालवणकरांनी कणकवलीकरांनी मान्य केली नव्हती. आणि बाळासाहेब जिवंत असेपर्यंत तरी नारायण राणेंचं खूप चांगलं चाललं होतं, म्हणजे कोकणचा त्यांचा पूर्ण बुरुज ढासळला होता. 2009 मध्ये तिकडे शिवसेनेचे अनेक आमदार पडले, म्हणजे पोटनिवडणुकीत तर पडलेच, पण त्याचबरोबर झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा पडले. त्याचबरोबर 2009ला तो मतदारसंघ झाला, जेव्हा पहिल्यांदा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ डिलिमिटेशन नंतर झाला, तिथेही शिवसेनेचा उमेदवार पडला, सुरेश प्रभू पडले तिकडनं, निलेश राणे तिकडनं निवडून आले. हे सगळं बाळासाहेबांच्या हयातीत झालं. narayan rane पडले 2014ला आणि तेही बाळासाहेब गेल्यानंतर. आणि आज त्याच्यामुळे तो एक तर इमोशनल कनेक्ट कुठेतरी कोकणाबरोबर आहे. दुसरी गोष्ट अशी ना की शिवसेनेच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज शिवसेनेसमोर एकनाथ शिंदेच्या जाण्यापूर्वी जर कोणी उभं केलं असेल ना तर that is narayan rane. ते नारायण राणेंनी उभं केलं होतं. नारायण राणेंनी पहिल्यांदाच म्हणजे ऑफकोर्स भुजबळ सुद्धा बाहेर पडले आणि हे सगळं झालं, पण त्यांना इमिजिएट त्यांचा हिशोब चुकता झाला. लगेचच्या निवडणुकीमध्ये छगन भुजबळ निवडणूक हरले, त्यांच्याबरोबरचे आमदार सुद्धा निवडणूक हरले होते. राणेंनी मात्र त्यांच्या नाकावर टिचून पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसच्या तिकिटावरती आमदार पण निवडून आणले, स्वतः पण मंत्री झाले आणि या सगळ्या गोष्टी, हा शिवसेनेचा धगधगता इतिहास आहे. त्याच्यानंतर राणेंनी शिवसेनेची जी न्यूसन्स व्हॅल्यू होती, शिवसेना सोडताना नेत्यांना जी भीती होती मनामध्ये, म्हणजे भुजबळ मला आठवतंय की त्यावेळेस अक्षरशः लपून राहायची पाळी आली होती त्यांच्यावरती. ज्यावेळेस त्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये शिवसेनेचा 12 आमदारांचा गट बनवून ते बाहेर पडले, तेव्हा त्यांना अक्षरशः लपून राहायची पाळी त्यांच्यावरती आलेली होती. 95च्या निवडणुकीमध्ये बाळा नांदगावकर सारख्या अत्यंत तरुण नगरसेवकाने त्यांचा पराभव केला होता, जंग जंग त्यांना पछाडलं होतं आणि त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते असताना त्यांच्या घरावरही शिवसैनिकांनी हल्ला केला होता. तर शिवसेनेचं सगळ्यात हे काय होतं की भीती वाटायची तिकडनं बाहेर पडताना, त्यांना माहिती होतं की त्यांची काय अवस्था होऊ शकते. यावेळेस मात्र नारायण राणेंनी अरेला कार्य करत त्यांना उत्तर पण दिलं. सामना समोर ज्याचे बाळासाहेब ठाकरे संपादक होते, सामना समोर त्यांनी मीटिंग पण त्यांच्या समोर घेतली, शिवसेना भवन समोर मोर्चा पण काढला, सगळ्या गोष्टी नारायण राणेंनी केला. बँड्रामध्ये श्रीकांत सरमळकरांना बरोबर घेऊन पण त्यांनी तिकडे मीटिंग घेऊन दाखवली. शिवसेनेचं म्हणून जे काही भय लोकांच्या मनात होतं ते जर कोणी संपवलं असेल मुंबईमध्ये, ते काँग्रेस संपवू शकली नाही, ते राष्ट्रवादी काँग्रेस संपवू शकली नाही, ते नारायण राणेंनी संपवलं. ती भीती संपली. तेव्हापासून शिवसेना चेंज सुरू झाली. भीती म्हणजे कुठली भीती, की मारामारीची भीती, राड्याची भीती. ते त्यांचं भाषणच होतं की जेवढं ते करू शकतात तेवढं मी पण करू शकतो. तर ते सगळं त्यांनी त्याच्यामध्ये संपवलेलं होतं. त्याच्यामुळे narayan rane उभे राहिल्यानंतर शिवसैनिकांमधला जो रोष, कारण पक्ष म्हणून शिवसेनेमध्ये निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीपेक्षा पक्षातल्या पदाधिकाऱ्याला जास्त संघटनेमध्ये मान असायचा, त्यांच्या शिवसैनिकांमध्ये मान असायचा, त्याचं वजन जास्त असायचं. शाखा प्रमुख नगरसेवकापेक्षा शाखा प्रमुख, आमदारापेक्षा विभाग प्रमुख, खासदारापेक्षा विभाग प्रमुख, नेता उपनेता हा जास्त महत्वाचा ठरायचा त्याच्यामध्ये. तर ही शिवसेनेची पद्धत होती, ती नारायण राणेंनी मोडून काढली. आणि त्याच्यामुळे ना कुठेतरी narayan rane आल्यानंतर शिवसेना वर्सेस narayan rane हा अत्यंत जबरदस्त संघर्ष होतो. आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांचा फोटो वापरून आज त्यांना तिकडे प्रचार करावा लागतोय, त्यांना बाळासाहेबांचा फोटो वापरावा लागतोय. उद्या त्यांना बाळासाहेबांचं नाव तिकडच्या ह्याच्यामध्ये घ्यावंही लागेल की बाळासाहेबांचं हे कसं बदललं आणि काय झालं वगैरे, ह्या सगळे मुद्दे त्यांना त्या ठिकाणी मेन्शन करावे लागतील. ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि जर ते केलं नाही तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा माहिती आहे की त्या ठिकाणी धनुष्यबाण नसताना त्यांनी घेतलेली रिस्क ही त्यांना किती, म्हणजे आता उदय सामंतांच्या मतदारसंघात फरक पडत नाही, कारण उदय सामंत हे सरकारमध्ये जाऊ शकेल त्या पक्षाकडे जाऊन निवडणूक लढवतात. राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांनी तेच केलं, शिवसेनेबरोबर पण ऑफकोर्स त्यांचं तेच हे असणार. त्यामुळे त्यांची स्वतःची ताकद आहे. तर स्वतःची ताकद असल्यामुळे तिकडची मतं एक वेळ नारायण राणेंना मिळू शकतात, तेही त्यांची दिलजमाई खरोखरच झालेली असेल तर. अनुजा, हे अजूनही सोपं नाहीये. म्हणजे मुळात नारायण राणेंसाठी ती निवडणूक सोपी आहे का, तर अजिबात नाही. ज्या पद्धतीने अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये बारामतीमध्ये त्यांचे शत्रू सगळीकडे भरलेले आहेत, विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील, त्याच पद्धतीने नारायण राणेंचे सुद्धा दीपक केसरकर, नंतर सामंत, हे सगळेजण तिकडे त्या पद्धतीने भरले आहेत. वैभव नाईक ते तर शिवसेनेमध्येच आहेत, पण त्यांच्या बरोबर असलेले सुद्धा त्यांच्या विरोधात असलेले बरेच लोक आहेत. त्यामुळे कुठेतरी सॉफ्टनिंग अपची सुरुवात कुठेतरी झालेली आहे. गेल्या वेळसारखं मी राणे ठरवतील ते आम्हाला कोणाची गरज नाही ह्या मुद्दा त्यांना वापरता येणार नाही. त्यांना राज ठाकरेंचा पण फोटो वापरायला लागेल, त्यांना उद्या राजन साळवी त्यांच्याबरोबर गेले तर त्यांचाही फोटो कदाचित वापरायला लागेल. त्यांना ते सगळे फोटो वापरावे लागतील. बाळासाहेबांचा तर वापरावाच लागेल, ही गोष्ट आपण विसरता कामा नये.
नक्कीच, त्यामुळे ही पण एक महत्वाची अपडेट होती. पण अजूनही काही प्रेक्षक म्हणजे याच्यामध्ये खरं तर ते म्हणतायत रत्नागिरी सिंधुदुर्गबद्दल की कोणाची कुठे कशी पद्धतीने ताकद आहे. पण एक महत्वाची माहिती येते ती म्हणजे सांगली संदर्भातली, कारण सांगली संदर्भात मी जसं मगाशी म्हटलं की आणखीन एक अपडेट द्यायची आणि ती